प्राध्यापक आनंद गायकवाड यांना bhugol विषयात PHD पदवी प्रदान. Raigad OV News, Uran, दिनांक 24, विठ्ठल ममताबादे. कोकण ज्ञानपीठ उरण वाणिज्य व कला महाविद्यालयाचे bhugol विभाग प्रमुख प्राध्यापक आनंद गायकवाड यांनी आपल्या शैक्षणिक कार्याचा एक नवा शिखर गाठला आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड यांच्यातर्फे त्यांना bhugol विषयातील PHD पदवी प्रदान करण्यात आली आहे. जवाहरलाल नेहरू आंतरराष्ट्रीय बंदराचा उरण तालुक्यातील सामाजिक आणि आर्थिक परिणामाचा भौगोलिक अभ्यास या विषयावर त्यांनी सखोल आणि अभ्यासपूर्ण संशोधन केले. या संशोधन प्रक्रियेमध्ये त्यांना उपप्राचार्य डॉक्टर V. R. Rathod यांचे मार्गदर्शन लाभले. प्राध्यापक गायकवाड यांच्या या उल्लेखनीय यशामध्ये पत्नी सौ संध्या, कन्या निशा, चिरंजीव आर्यन, सर्व कुटुंबीय आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर M. G. लोणे व ग्रंथपाल प्राध्यापक S. U. Dharasurkar तसेच कार्यालयीन अधीक्षक T. N. घ्यार, महाविद्यालय विकास समिती सदस्य, सर्व शिक्षक व प्रशासकीय कर्मचारी वृंद, मित्र, आप्तेष्ट यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उरण परिसरातील शैक्षणिक व सामाजिक वर्तुळात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांचे मार्गदर्शन लाभलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे एक प्रेरणादायी पाऊल ठरत आहे. या शैक्षणिक सन्मानाबद्दल प्राध्यापक गायकवाड यांचे विविध स्तरांतून अभिनंदन होत असून त्यांच्यावर पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.